दारिद्र्यास दे, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती संपत्ती मिळेल आणि चल, माझ्या मागे ये.
बघा, हा तरुण आहे, श्रीमंत आहे, देव त्याची परीक्षा घेत आहे. त्याला वाटत होतं की मी सगळेच काम करतोय, पण तरुण पण जे आहे, प्रभू येशू म्हणला जे काही आहे ते देऊन टाक गोरगरीबाला. देऊ वाटते का आपल्याला गोरगरीबाला? किती बी पैसा आला तर आपलं मन द्यायला तयारच होत नाही, देवाला देऊच वाटत नाही. किती बी उद्या लाखोमध्ये, पण कधीच आपल्या मनामध्ये जागा निर्माणच होत नाही की द्यावा देवाला, देवाच्या राज्यासाठी. हालेलुया. किती बी असू द्या, तसं याची परीक्षा करत आहे प्रभू. तुझं जे असल नसल ते विक आणि गोरगरीबाला दे. गोरगरीब असे का मरणात आम्हाला काही देणे घेणं नाही, असेच मरू द्या, आम्हाला काही टेन्शन नाही, आमचं आम्हाला पडलंय. गोरगरीब येशू एवढा हुशार आहे, तो त्याचं चेक करत आहे. आणि पुढं काय म्हटलेलं आहे प्रभू येशूने की तू जे आहे ते सोड आणि चल माझ्या मागे. येशू त्याला काय म्हणत आहे की माझ्या मागे चल. तरुण आहे पण त्याच्या मागं पैशाचं एवढी कामं आहेत, पैसा कमवायचा, घर बांधायच्या, बिल्डिंग तयार करायचा, भरपूर त्याच्या मागं बिझनेस आहेत, पण तो ते बिझनेस सोडू शकत नाही. त्याने येशूला सोडलेला आहे. जे तारुण्य होतं देवाला देण्यासाठी येशू त्याला सांगत आहे की तू माझ्यासोबत चल. तो तयार झाला नाही. झाला का तयार? कारण पैसा पैसा आपल्याला देवाचं लेकरू होऊ देणार नाही. हे ज्या तीन गोष्टी आपण वाचलेल्या आहेत ना, देव म्हणतो माझ्या मुला बापांनो, तरुणांनो, तुम्ही शैतानाला जिंकलंय, पण पुढे जो संसार आहे ना, तो संसार आपल्याला देवापासून वेगळा करणार. संसारातल्या गोष्टी शैतानाला माहिती आहे. मला सोडलं ना काही प्रॉब्लेम नाही, पहिले मी बाप होतो ना, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आता येशू बाप झाला ना, पण बेटा अजून संसार जग जगाचा बाप मी आहे. तुला कुठल्या गोष्टीमध्ये पाडन आणि तुझी खुरमडी करून तुला असा मार मारन, बघ कुठं ना कुठं सापडशील. किती पळणार आहेस तू? माझ्याकडे लोहचुंबक आहे, कधी ना कधी येऊन चिटकशील. बाईच्या नादाने येऊन फसशील, दारूच्या नादानं फसशील, चुकीच्या कामानं फसशील, मूर्ती पूजेच्या द्वारे. एवढं लोहचुंबक आहे, तू कुठं पळणार आहे? लोहचुंबकाला माहित राहतं, किती बी लांब राहू द्या, बरोबर मातीमध्ये लपलेला बी असेल तर बाहेर काढतो. तुम्ही किती बी पाप करून लपा, ते तुम्हाला सोडणार नाही. होय, मला माहिती नसेल तुम्ही दारू पिताय का नाही, शैतानाला माहिती आहे, तो बरोबर खेचतो, त्याला दिसतं, त्याचं लक्षात राहतं. तो म्हणतो मी तुझ्या नसा नसा केस ना केस ओळखतो, तू लबाड आहेस, तू खोटारडा आहेस, हे मला माहिती आहे. होय, चर्चमध्ये येऊन माझा बाप येशू म्हणशील, पण खरा तर ओरिजिनल बाप मीच आहे, मला माहिती आहे. सहा दिवस मी तुझ्यासोबत असतोय, दोन तास चर्चमध्ये येऊन बसलाच म्हणजे येशू तुझा बाप होत नाही, खानदानी बाप मी आहे तुझा. कोण म्हणतंय हे? शैतान म्हणतो. कारण माझे काम करतो, मूर्तीपूजा करतो.
सगळे चुकीचे काम करतोच, मी तुझा बाप आहे. म्हणून ज्या वेळेस प्रभूचं वचन देव सांगत आहे की माझ्या मुला, हे साधारण गोष्ट नाही. देव काय आयऱ्या गैऱ्या नतू खैऱ्याला माझ्या मुला म्हणत नाही या माझी मुली म्हणत नाही. ज्याचा जन्म पवित्र आत्म्यापासून झालेला आहे तेच देवाचे लेकरं होते. जन्म झालाय का पवित्र आत्म्यापासून? नव्याने जन्म झाल्या वाचून देवाच्या राज्यात त्याचा प्रवेश होणार नाही. तुम्ही आम्हाला फसवू शकता की येशू आमचा देव आहे, बाप्तिस्मा घेऊन प्रभू भोजन घेऊन फसवू शकता, पण येशू काय म्हणत आहे? नव्याने जन्म झाला पाहिजे तुमचा, पाण्यापासून आणि आत्म्यापासून. कशापासून? पाण्यापासून आणि आत्म्यापासून जन्मल्याशिवाय तुमचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणारच नाही. पाळक काय तुम्हाला पाण्यात बुडवून बाप्तिस्मा देईल, पण आत्म्यापासून जन्म वरून होतो. कुठून होतो म्हणा? आत्मापासून. आत्मा वरून येतो. आत्मिक जन्म होणं गरजेचं आहे. आज गल्ली बोळात असले कित्येक बाप्तिस्मा घेतलेले विश्वासू आहेत, पण त्यांचा बाप कोण आहे? योहान आठ चौवेचाळीस प्रमाणे शैतान आहे. ते म्हणत असतील आम्ही लय खुश होते ना बाप्तिस्मा घेतला. काही काही लोक एवढे पाण्यात बुडून घेतला ना, एवढे खुश होतात की आता त्यांना वाटतं काही बी केलं तर आता आम्ही स्वर्गात जाणार. पण पाण्याचा बाप्तिस्मा घेतलं म्हणून तुम्हाला स्वर्ग भेटणार नाही. अग्नीचा बाप्तिस्मा, पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा झाला पाहिजे, तरच देव म्हणतो तुम्ही माझे लेकरं आहात. देव कोणाला पण असं उठलं की सुटलं म्हणत नाही की माझा लेकरू, ती माझी मुलगी, ती माझा मुलगा. देव कोणालाच म्हणत नाही. जोपर्यंत देवाच्या कायद्यामध्ये बसत नाही, पश्चाताप मन फिराव करत नाही, जगातल्या गोष्टी त्यागत नाही, जगामध्ये मेल्यासारखं राहत नाही, ख्रिस्ती जीवन खरी जर टीचिंग, खरी प्रीचिंग जर बघायचं असेल, गाडी भेटला, बंगला भेटला, ही भेटला, बायबलमध्ये असं कुठंच लिहिलेलं नाही. बायबलमध्ये सांगितलं आहे की जगामध्ये तुम्हाला संकटे येतील, माझ्या नावामुळं तुमचे हाल होतील. हे खरं शुभवर्तमान आहे. काय आहे? जगामध्ये माझ्यामुळं तुम्ही येशूचं म्हणलं तर लोक लगेच तोंड वाकडे करतील. काय करतील? कुणीच तुम्हाला बोलणार सुद्धा नाही येशूचं म्हणलं. हे क्लिअर लिहिलेलं आहे. खरं शुभवर्तमान काय आहे? जर आपला बाप येशू आहे तर प्रभू येशूने म्हटलं की मी पण जगाचा नाही, जगानं मला ओळखलं नाही, मला किंमत दिली नाही, तसं तुम्ही पण राहावा. हिथं ह्या जगामध्ये राहत असताना पाहुण्यासारखं आपल्याला राहायचंय. मला पाहुण्यासारखं राहायचंय का परमनंट वतनदार म्हणून राहायचं इथं? पाहुण्यासारखं. एखादा पाहुणा आल्यानंतर एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस राहतो, पाहुण्यासारखा राहतो. तो कधीच विचार करत नाही घर माझा आहे का सोयऱ्याचा आहे का. तो पाहुण्यासारखा राहतो. कसा राहतो? पाहुण्यासारखा. पाहुण्याच्यात गेल्यास किती बी बिल्डिंग भारी असू द्या, म्हणतो का आमची आहे.
आमच्या नावावर करून द्या म्हणतो का? पाहुण्यासारखं राहतो, झोपतो, टाइमशीर जे खायला भेटतं ते खातो आणि परत टाटा बाय बाय चाललो ग ताई म्हणून आपण त्या घरातून निघतो. लय पाहुणचार चांगला. तसं ह्या जगामध्ये राहत असताना पाहुण्यासारखं राहायला शिका असं येशूनं शिकवलंय. कसं राहायचंय आपल्याला? पाहुण्यासारखं. सोन्याच्या नादाला लागू नका, कपड्याच्याच नादाला लागू नका, त्या ह्याला मेकअप किती करता येईल ह्याच्याच नादाला लागू नका. जगामध्ये जे आहे हे पित्यापासून नाही. जगाला चालवणारा कोण आहे?